नमस्कार. श्रीयुत महेश सावंत यांनी लिहिलेला नर्मदेच्या काठावर हा पहिल्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं त्यांनी लिहिलेला लेख आज वाचतोय. आजच्या लेखाचं नाव आहे सर्पराज. महेश सावंत हे आम्ही परिक्रमा करत असताना बरमान घाटावरती तिथे ते सेवा देत होते तेव्हा भेटले. भेट साधारणपणे अर्ध्या दिवसाची, पण त्याच्यानंतरचा स्नेह झाला तो मात्र बराच काळ टिकून आहे. सुंदर लिहितात, त्याच्यामुळे त्यांचं लिखाण हे वाचायला मला नेहमीच आवडतं. तर त्यातलाच हा एक लेख सर्पराज पहिल्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने नर्मदेच्या काठावर. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमेतली एक रणरणती दुपार. एकटाच चाललोय स्वमध्ये रममाण होऊन. अचानक पुढ्यात सर्पराज आडवे गेले. मी थबकलो. तेही जवळच्या झुडपात थांबले. उलट फिरून माझ्याकडे पाहू लागले. माझी नजर देखील त्यांच्या नजरेला भिडली होती. काही सेकंदांची नजरभेट आणि जसे अचानक आले तसेच क्षणात निघूनही ते गेले. हा प्रसंग आठवण्याचं कारण, श्रावणी सोमवारच्या निमित्तानं मी मैयाच्या आठवणीत रमण्यासाठी लिहायला बसलोय. उद्या नागपंचमी आहे आणि हा प्रसंग डोळ्यासमोर झळकला. म्हटलं चला यावरच लिहूया. तसं परिक्रमेत असताना अनेक ठिकाणी मी भिलट देवाची मंदिरं बघितली होती. लहान मोठी, उघड्या पारावर, झाडांच्या बुंध्याजवळ, ज्यात सापाची मूर्ती असते. या भिलट देवाला इथले आदिवासी लोक फार मानतात. भिलट देवाच्या अनेक कथा देखील इथं प्रचलित आहेत. त्यापैकी ही एक. साधारणपणे 1000 वर्षांपूर्वी सन 1100चा काळ. एक गवळी दाम्पत्य होते. गाई गुरे, जमीन जुमला यांनी संपन्न. दोघांचीही शिवजींवर प्रचंड भक्ती होती. पण लग्नाला 40 वर्ष होऊनही पुत्रसुखापासून वंचित होते. एके दिवशी एक साधू त्यांच्या घरी येतो आणि या दाम्पत्याच्या आदरातिथ्यानं तो खुश होतो. पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देतो, मात्र निघताना सांगतो, मी केव्हाही दही दूध मागायला येईन त्यावेळेला जर माझा अपमान झाला तर मी मात्र तुमच्या मुलाला घेऊन जाईन.
कालांतरानं गवळ्याच्या घरी बाळ रांगायला लागलं. त्याचं नाव भिलट ठेवलं गेलं. दोघंही पती पत्नी भिलट बाळाच्या संगोपनात व्यस्त होते आणि एके दिवशी तो साधू दही दूध मागायला येतो, पण गवळणीकडून इतर कामाच्या गडबडीत तो साधू दुर्लक्षिला जातो. साधू हीच संधी साधून पाळण्यातल्या बाळाला उचलतो आणि त्या जागी एक नाग ठेवतो. पाळण्यात नागाला पाहून गवळण घाबरते आणि बेशुद्ध पडते. काही वेळानं शुद्धीवर आल्यावर तिला तिची चूक लक्षात येते आणि ती शंकराचा धावा करते, शिवपिंडींवरती अभिषेक करते, सातत्यानं क्षमा मागते. त्याच वेळेला साधू तिथे प्रगट होऊन म्हणतो, तू दिलेला शब्द पाळला नाहीस, आता पाळण्यातल्या नागाचं नाव तू भिलट म्हणून ठेव आणि संगोपन कर. हाच भिलट पुढे भिलट देव या नावानं सर्वत्र प्रसिद्ध पावला, ज्याचं नंतर मंदिर बांधलं गेलं. एक कथा आठवल्यानंतर दुसरी गोष्ट आठवायला वेळ लागत नाही, नव्हे तर कथेच्या मालिकाच चालू होतात. तरी दुसरी बघा. ही दुसरी कथा साधारणपणे सन 1630च्या दरम्यानची. एक युवा तरुण संन्यासी नर्मदा मैयाच्या परिक्रमेत असतो. अमरकंटकपासून उचललेल्या परिक्रमेचं हे त्याचं चौथं वर्ष होतं. जे स्थान आवडेल तिथे तो कुटी बांधून साधना करीत असे. नर्मदा किनारी चालत असताना त्याला एके ठिकाणी एक कुटी दिसली आणि कुटीत कोणीही नव्हतं. पण नीट स्वच्छ असलेली कुटी बघून इथे नक्कीच कोणीतरी राहत असेल याची त्याला खात्री असते. तो मग तिथेच थांबण्याचा निर्णय घेतो. नर्मदेत स्नान करून आल्यानंतर ध्यानाला बसतो. कधीतरी डोळे उघडतात. डोळे उघडताच त्याला समोर एक प्रचंड मोठा सर्पराज दिसतो. युवा संन्याशी आपल्या आसनावर बसूनच त्या सर्पराजाकडे बघत राहतो. दोघांचीही नजरेला नजर भिडत राहते. काही वेळाने सर्पराज त्या युवा संन्यासाला प्रदक्षिणा करून निघून जातात. हा प्रकार सतत 3 दिवस चालतो. तिसऱ्या दिवशी त्या कुटीत राहत असलेला साधू येतो. आपल्या कुटीत एक तरुण परिक्रमावासी संन्यासी आहे हे बघून त्याला आनंद होतो. दोघांची चर्चा सुरू असताना तरुण संन्यासी सर्पराजाचा उल्लेख करतो. त्यावेळेला साधू आश्चर्यचकित होऊन म्हणतो, तुम्हाला त्या सर्पराजाचे दर्शन केवळ 3 दिवसात झाले? अहो, मी त्यांच्या दर्शनासाठी इथं 12 वर्ष साधना करतोय, पण बहुधा माझ्या पूर्वजन्माच्या सुकृताअभावी त्यांच्या दर्शनाला मी वंचित आहे. अहो, ते केवळ सर्पराज नाहीत, एक महान तपस्वी असलेला दिव्य साधक आहेत, ज्यांनी स्वेच्छेने सर्पदेह धारण केलेला आहे. असं म्हणत साधूने तरुण संन्याशाच्या पायावरती मस्तक ठेवले.
हाच संन्यासी पुढे गोरखपूरमधील प्रसिद्ध गोरखमठातील सुप्रसिद्ध विद्वान आणि महाराज महान योगीराज गंभीरनाथ म्हणून भारतवर्षात प्रसिद्ध होतो. भारत के महान साधक या पुस्तकात हा प्रसंग छानपैकी वर्णन केलेला आहे. नर्मदा काठावरती घडणाऱ्या घटना कधीकधी बुद्धिभ्रम करतात, तरीही सत्य हे सत्यच असते. पुढील कथाही अशाच प्रकारची, किंबहुना याहूनही रहस्यमय, आणि ती कथा समाजात पूजनीय असलेल्या प्रसिद्ध महात्म्याने लिखित स्वरूपात मांडली असेल तर तुम्ही ती काल्पनिक कशी काय म्हणणार? पायलट बाबा आपल्याला सर्वांनाच ज्ञात असलेले नाव. 6 महिन्याचा दीर्घकाळ शूलपाणी जंगलात काढल्यानंतर एके दिवशी आपले साथीदार पहाडी बाबांसह पायलट बाबांनी परिक्रमेचा पुढचा प्रवास सुरू केला. वाटेत त्यांना अजून एक परिक्रमावासी भेटले, ज्याचं नाव धर्मानंद. आता दोघाचे 3 परिक्रमावासी झाले. एकदा दुपार झाली होती, तिघं स्नानाच्या तयारीला लागले आणि नर्मदा मैयात स्नानासाठी उतरणार तोच समोरच्या दगडातून एक विशाल स्वरूपातील सर्प त्यांच्या रोखाने वेगाने येऊ लागला. पहाडी बाबांनी पटकन नर्मदा मैयाच्या जलाचा आश्रय घेतला. पायलट बाबा तिथंच थबकून उभे राहिले. त्या सर्पाची आणि पायलट बाबांची काही क्षण नजरानजर झाली, पण सर्पाने आपला मोर्चा धर्मानंदकडे वळवला. धावत सुटलेला धर्मानंद सापाच्या एका चाव्याने जमिनीवर पडून तडफडू लागला. धर्मानंदाच्या वेदनेने व्यथित झालेले पहाडी बाबा नर्मदा मैयाच्या पाण्यातून बाहेर आले आणि जवळच असलेला दगड उचलून ते सापाला मारायला धावले. तोपर्यंत साप एका मोठ्या दगडावर जाऊन वेटोळे घालून वेटोळे घालून बसला होता आणि या तिघांकडे बघत होता. पहाडी बाबा जेव्हा दगड घेऊन पुढे गेले तेव्हा सापानं एका वृद्ध साधूचे रूप धारण केले आणि म्हणाला, थांबा थांबा, माझं नाव अवधूतानंद. गेली 40 वर्ष मी या धर्मानंदाची वाट पाहत होतो. आता तुम्ही याला नर्मदेच्या प्रवाहात सोडा आणि पुढे जा. धर्मानंद बेशुद्ध पडला होता. धर्मानंदाची तडफड पहाडी बाबांना बघवेना. किनाऱ्यावर एक नाव होती. पहाडी बाबांनी धर्मानंदाला उचललं, नावेत ठेवलं आणि त्याला घेऊन ते पहिलं तीरावर गेले. धर्मानंदाला वाचवण्यासाठी पहाडी बाबांनी सतत 3 दिवस अनेक प्रकारचे वैद्यकीय उपचार केले. या 3 दिवसात पायलट बाबा तिथेच होते. अवधूतानंद मानवी रूपात येऊन पायलट बाबांच्या जेवणाची व्यवस्था करत असे.
अवधूतानंद सांगत होते, या धर्मानंदामुळे मला माझ्या देहाचा त्याग करावा लागला. आता त्याच्या देहात मी प्रवेश करून माझी उर्वरित साधना पूर्ण करणार आहे. तिसऱ्या दिवशी धर्मानंदाने प्राण सोडला. पहाडी बाबांनी धर्मानंदाच्या देहाला नावेत ठेवून नर्मदेच्या मध्यभागात त्या देहाचं विसर्जन केलं. पायलट बाबा आणि अवधूतानंद हे दोघंही या सर्व गोष्टी पाहत होते. धर्मानंदाच्या देहाला जसं पहाडी बाबांनी नर्मदेच्या जलात विसर्जन केलं, तसे अवधूतानंद पायलट बाबांना म्हणाले, आता मी या सर्पदेहाचा त्याग करीत आहे. धर्मानंदाचा देह माशांनी कुरतडण्यापूर्वी मला त्याच्या देहात प्रवेश करायला हवा. आता मी गेल्यानंतर माझं सर्पशरीर तू नर्मदेत सोडून दे. आणि एका क्षणात तो सर्प निष्प्राण अवस्थेत पडला. पहाडी बाबा नावेतून किनाऱ्यावर आले. पायलट बाबा त्यांना सामोरे गेले. नाव किनाऱ्यावरती लावताना त्यांच्या असं लक्षात आलं की ज्या धर्मानंदाला आपण स्वतः जलसमाधी दिली तो धर्मानंद पोहत पैलतीर गाठत आहे. पहिलं तीरावर पोहोचल्यानंतर धर्मानंद अडखळत चालत पुढे जात आहे. पहाडी बाबांचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. पण पायलट बाबांनी त्यांना सर्व हकीकत समजावून सांगितली की तो धर्मानंद नसून अवधूतानंद आहे, ज्यानं धर्मानंदाच्या शरीरात प्रवेश केला आहे. पहाडी बाबा आश्चर्यचकित झाले. अविश्वसनीय दृष्टीनं ते बघत होते. पण या सर्व गडबडीत पहाडी बाबांनी मैया पार केली होती, त्यांची परिक्रमा खंडित झाली होती. पायलट बाबांनी त्यांचा निरोप घेतला आणि ते पुढे निघाले. मैयाचा किनारा रहस्यमय आहे. इथं घडलेल्या अनेक घटनांपासून आपण अपरिचित असतो. ज्या काही कथा ऐकायला मिळतात त्यावर सर्वांचाच विश्वास बसतोच असं नाही, पण म्हणून त्या घडल्याच नाहीत असंही नाही. अशा अलौकिक विश्वाचे साक्षीदार होण्याचं सौभाग्य सर्वांनाच मिळतं असंही नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. लेखक महेश आत्माराम सावंत, राहणार गाव तोंडली, चिपळूण. पहिल्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं दिनांक 28 जुलै 2025. नर्मदे हर.